काकी, तुमच्या घरी झाडू मारून झाला?
का तू मारून देते झाडू?
नाही नाही.
झाडू मारायचंय मला अजून. का ग?
आपल्या इथं दोन टाइमच होते झाडू मारून.
तुमच्याकडे दोन टाइम झाडू मारतात? आम्ही 10 वेळा झाडू मारतो. काही मम्मी काय करते?
मम्मी सिरियल बघते.
हा, सिरियल बघते. तुझ्या मम्मीला ना काय कामधंदाच नाहीये, जेव्हा बघेल तर सिरियल बघत बसते. पण काय तू यावेळेस मामाच्या गावाला नाही गेली?
आणि जाणार होती पण भाव पाऊस पडायला लागला ना, म्हणून मम्मी बोलली रक्षा बंधनच्या टाइमला जाऊया.
अच्छा, म्हणून राहिलं का जायचं? तरीच म्हटलं कशी आलीस लगे डोकं खायला इथे.
हा.
तुझ्या मम्मीचं डोकं खात जा ना तिकडे जाऊन.
नाही, मम्मी मारते.
नाही का? अच्छा, मम्मी मारते म्हणून तिकडे आमचं डोकं खायला येतेस.
हा.
छान. मी काय म्हणत होते, तुझ्या घरातून मस्तपैकी असा ना कांदा भजीचा वास येतोय ग. कांदा भजी घेऊन ये ना एक प्लेट, जा.
मम्मीने ना कांदा भजी ना वाटते तितरी बनवले आणि त्याच्यामधला कांदा पण आता संपला असेल आणि आता पाऊस पण दिलाय ना, म्हणून चांगलं नाही लागणार.
अगं एक तरी भजान.
एक पण चांगला नाही आहे.
त्या आईसारखीच आहे पोरगी. हिथलं बरं वाट्या घेऊन जाता सारखं, काय बनवलं का वास घेत होतीस, काकी काय बनवलंय, काकी काय बनवलंय. तुझ्या घरी जरा काय बनवलं तर घेऊन काय येत ना तू? आणत जा ना जरा काकीसाठी.
वाटले तितरी बनवले थांबले तर लगेच दात तुटतंय.
दात चांगले आहेत म्हणजे दात काय तुटत पिटत नाही. बस एखादा असेल तर घेऊन ये ना एक.
नाही, दात तुटताय.
का ग? आईने चांगलं शिकवून ठेवले वाटतं तुझ्या.
हो.
जा तुझ्या घरी जा, मला पण सिरियल बघायचं इथे.
नाही, मी तुमची टीव्ही बघू?
अगं तुझ्या घरचे बघ ना टीव्ही.
मम्मी सिरियल बघते.
मग मी काय करू? अगं आम्हाला पण सिरियल बघायचे. आता आता माझा टाइम झालाय ग, मलाही सिरियल बघायचा आहे.
नाही, मला तर आलतून बघायचं आहे माझे.
मग तुझ्या मम्मीला सांग ना.
नाही, मम्मी मारते.
बाई, हिची मम्मी मारते म्हणून आम्हाला का बरं ताप?
<laughs>
ना आमच्या टीव्हीचा केबलच गेलाय, केबल नाहीये टीव्हीला.
नाही, मला माहिती आहे, काल तुम्ही सिरियल बघत होता.
ती काल होता केबल, आता केबल गेलाय मागाशीच. केबलवाल्याला फोन केलाय मी. केबल
थोड्या वेळाने पण बघत होते तुम्ही.
हा मग आताच केबल गेलाय ना, आता केबलवाल्याला फोन करेन, तो केबल आला की मग टीव्ही लावेन मी.
नाही, मला आता बघायचे.
काय बाई ह्या डोक्याला ताप आहे ह्या पोरीचं. तुझे पप्पा काय करतात ग?
पप्पा ऑफिसला गेले.
तरीच म्हटलं मम्मी कशी काय एवढी सिरियल बघत बसली. काय ग तुझी मम्मी काय बोलते का ग माझ्याविषयी?
हो.
काय बोलते?
तू येरी आहेस. <laughs>
अजून काय बोलते?
अजून तू पागल आहेस आणि आपल्याला तर देतच नाही.
अच्छा, मी येडे आहे. मी अशी बोलते ती. अजून काय बोलते?
अजून बोलते तिथं जेवणच नाही येत, फक्त चिकन मटन बनवते आणि मच्छी.
चिकन मटन बनवते म्हणजे आम्हाला आवडतं म्हणून बनवते.
अजून बोलते ती ह्यांना ना फक्त चिकन मटनच खायचं असतं, भाजी नसते खायची, पालक भाजी.
मग तुम्हाला काय करायचंय? तुझ्या मम्मीला ना येऊ दे पुढच्या बारीला, मला काहीतरी मागायला येऊ दे, मग तिला सांगते मी बरोबर. अजून काय काय बोलते?
एवढंच बोलते.
तुझी मम्मी पण ना लय आगाऊ आहे, भांडकुदळ आहे, लय बेकार आहे तुझी मम्मी. सांगत होती त्या दिवशी ही पोरगी ना खूप सतावते मला, अशी सांगत होती मला.
मी नाही सतवत मम्मी, खोटं बोलते.
अच्छा, तुझी मम्मी खोटं बोलते आणि तूच खरं बोलते. अगं काही नाही सर, तुझी मम्मी सांगत होती की तुला.
मग पप्पाशी बोलला माझ्या, पप्पा बोलेल की तोंड थरान थोतं.
बरं सगळं ते जाऊ दे, अजून मम्मीने आज काय बनवलंय का?
एवढंच म्हणाले भाजी.
भजीच खाल्ली तू?
नाही, दात एक दात तुटला.
अच्छा, म्हणजे तू तर खायला जाणार आहे, त्यातले दोन मला घेऊन ये ना.
नाही. नाही, दात तुटला एक माझ्या. थांबा थांबा.
जा तुझ्या घरी जा. यायला मम्मी सारखीच आहे पोरगी. भजान म्हणलं एखाद्या जरा तोंडाला चव आली तर घेऊन सुद्धा येत नाही. शी, तिला तर बघतेच मी नंतर आल्यावर. ती कुठं जाणार आहे? सिरियल संपले का येईल माझ्याकडे परत.
काकी, मला भूत लागले, काय घरी द्या ना.
अगं तुझ्या मम्मीला माग. अगं ते मला का
द्या ना, लई भूत लागले.
अगं तू हसते काय? अगं तुला भूक लागली, तुझ्या मम्मीला मागणार. हे तर माझा जिना हराम का केलाय तू?
मम्मी खात बसले, मला देत नाहीये.
अच्छा, तुझी मम्मी खात बसले तरी तुला देत नाही. काय बाई दशा या बाईची.
द्या ना.